नमस्कार, Mrs Sonmale Cooking चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत गुढीपाडव्यासाठी लागणारे साखरेचा हार किंवा साखरेची गाठी असेही बोलले असेही बोलले जाते. चला तर मग ती कशी बनवायची हे आपण पाहूया. तुम्ही पाहू शकता किती छान अशी घाटी तयार झालेली आहे. फक्त साखर आणि पाणी वापरून तुम्ही ही घाटी तयार करू शकता. तुमच्याकडे साच्याचीही गरज नाही. तुम्ही आप्पे पात्रामध्ये ही घाटी तयार करू शकता. तुमच्याकडे आप्पे पात्र नसेल तर तुम्ही छोट्या वाट्यांमध्ये, चला आपण आप्पे पात्राच्या मदतीने घाटी तयार करून घेऊयात. आपण काय करायचंय, सर्वप्रथम आप्पे पात्राला आपण व्यवस्थित असं तूप लावून घेऊया आणि त्याच्यामध्ये धागा लावून घेऊया. आप्पे पात्रामधून सहज अशी ही घाटी निघून जाते, तुटत वगैरे काही नाही. आता मी एका भांड्यात अर्धी वाटी पाणी टाकले आहे आणि एक वाटी साखर टाकली आहे आणि मीडियम गॅसवरती साखर विरघळून घ्यायची आहे आणि मीडियम गॅसवरच आपण पाक तयार करून घ्यायचा. एक वाटी साखरेला अर्धी वाटी पाणी पुरेसे होते. जास्त जर पाणी टाकले तर आपल्याला पाक होण्यास उशीर होतो. आता आपण पाक हा मध्यम आचेवरतीच मीडियम गॅसवरती व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर अशाच गाठी बनवायच्या असतील तर तुम्ही बनवू शकता, पांढऱ्या शुभ्र बनतात. माझ्याकडे हा ऑरेंज रेड कलर आहे तर मी तो कलर टाकून गाठी घेणार आहे. तुम्हाला दुसरा कोणता रंग वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता, नाहीतर अशाच गाठी बनवू शकता, त्याही छान होतात. मी याच्यात फूड कलर टाकला आहे आणि एक चमचा तूप टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता आता आपला पाक मीडियम फ्लेमवरती अजून दोन मिनिटं शिजला आहे. तर तर मग आपण त्याला चेक करून घेऊ. साखर कडेला चिकटायला लागली म्हणजे आपला पाक तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता प्लेटवरून आपला पाक अजिबात वरगळत नाहीये, म्हणजे आपला पाक एकदम तयार आहे. आप्पे पात्रामध्ये हे बॅटर टाकून अगोदरच आपण आप्पे पात्राला तूप लावून घेतल्यामुळे या स्टेपवर गडबड होत नाही. एक एक करून आपण व्यवस्थित त्या आप्पे पात्रामध्ये गाठीचा बॅटर टाकून घेऊयात आणि ह्याला आपण फ्रीजच्या बाहेरच एक पंधरा ते वीस मिनिटं व्यवस्थित ते थंड होईपर्यंत सुकून दिलं की त्या गाठी अलगद अशा निघून जातात. त्याच्यासाठी जास्त काही आपल्याला मेहनत घ्यावी लागत नाही. त्याला फ्रीजमध्ये वगैरे ठेवण्याची अजिबात गरज नाही. आता तुम्ही बघू शकता एक वीस मिनिटांनंतर आपले पात्र पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान अशा आपल्या गाठी तयार झालेल्या आहेत. आपण घरीच मार्केटपेक्षा छान अशा गाठी बनवू शकतो आणि आपल्या घरच्या देवाला गुढीला निवद दावू शकतो आणि.
आता आपण आपल्या पात्रातून आपल्या गाठी काढून घेऊयात. दोन गाठींच्या मध्ये जो दोरा आहे त्याला अलगद ओढलं की त्या गाठी सहजपणे मोकळ्या होऊन जातात. त्याला तुम्ही जास्त जोर लावायचीही गरज नसते. तुम्ही पाहू शकता मी जशा प्रकारे गाठी वेगळ्या करत आहे, तुम्ही तशा प्रकारे एकदम हलक्या हाताने गाठीला वेगळ्या करून घ्याव्या, त्या सहजपणे वेगळ्या होऊन. तुम्ही पाहू शकता किती छान सुंदर अशी गाठी घरच्या घरी तयार झालेली आहे आणि अवघ्या पाच मिनिटात ही गाठी तयार होते. याच्यासाठी जास्त काही मेहनत लागत नाही आणि एक कप साखरेमध्ये तुम्ही ही गाठी तयार करू शकता. आणि ह्या गोष्टीचं आपल्याला समाधानही वाटतं की आपण ही स्वतः बनवली आहे. ही गाठी बनवायला अत्यंत सोपी असते. जर तुमचा पाक जास्त शिजला गेला जास्त शिजला गेला तर तुम्ही घाबरायची काहीच गरज नाही. त्याच्यामध्ये तुम्ही दोन तीन चमचे पाणी टाकून परत पाकाला व्यवस्थित शिजवून घेऊ शकता आणि व्यवस्थित परत पाक तयार होतो आणि तुमची गाठी अशाच प्रकारे तयार. तर तुम्ही गुढीपाडव्यासाठी नक्कीच हा साखरेचा हार घरीच तयार करा. याच्यासाठी अजिबातही वेळ लागत नाही. तर हार बनवण्याची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला.